नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये. तुम्ही पाहू शकता मी आलो आहे माझ्या गावी बोरी बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे येथे. मी आलो आहे जाधववाडी येथे, जिथे श्री क्षेत्र khandoba यांचे देवस्थान आहे. नुकतेच या मंदिराचे पूर्ण काम केलेले आहे आणि हे काम दगडविटा किंवा कॉन्क्रीटने नाही, हे दगडाचे कोरीव काम आहे. अतिशय सुबक पद्धतीने या मंदिराचे काम करण्यात आले आहे. सुमारे दोन हजार संख्या असलेले जाधववाडी या गावाने आपल्या निधीतून सुमारे सव्वा कोटी खर्च करून हे मंदिर बांधण्यात आले आहे. चहूबाजूने तुम्ही या मंदिराचे काम पाहू शकता. अतिशय चांगल्या पद्धतीने या मंदिराचे बांधकाम करण्यात आले आहे. सोबतच मागे तुम्ही पाहू शकता नदी आहे, त्याच्यामुळे खूप चांगल्या निसर्गरम्य वातावरण बघण्यास तुम्हाला भेटणार आहे. तर असे आहे हे जाधववाडीच्या khandobaचे मंदिर. आम्ही नेहमी गावी आलो की इकडे khandobaचे दर्शन घेण्यास येतो किंवा कोणते नवीन विवाहित जोडपे असेल ते सुद्धा या khandobaचे दर्शन घेण्यास जाधववाडी येथे येतात. इकडे तुम्ही पाहू शकता आपणास khandobaची मूर्ती बघायला भेटते. जशी प्राचीन मंदिरे असतात त्याप्रमाणेच या मंदिराचे कोरीव काम करण्यात आले आहे. या मंदिराच्या लगतच तुम्ही हे झाड पाहू शकता. या झाडाला खिरनीचे झाड असे म्हणतात. याची फळे सुद्धा अतिशय गोड असतात. पण या झाडाचे वैशिष्ट्य म्हणजे हे झाड फक्त कडेपठारचा khandoba आणि जाधववाडीचा khandoba येथेच पाहण्यास भेटेल. असे हे ऐतिहासिक झाड आहे.